नमस्कार, आज बनवणार आहे नाश्त्यासाठी किंवा पाहुणे घरात आले तर वीस मिनिटात होणारा सोप्या पद्धतीनं ढोकळा. कढईमध्ये एक ते दीड ग्लास पाणी घातले. डब्याला तेल लावून घेऊयात. ही ढोकळा करायची पूर्वतयारी आहे. डब्याला तेल लावल्यानंतर घेऊयात. इथे एक वाटी दाबून पीठ घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये आणखीन अर्धी वाटी पीठ घ्यायचे, म्हणजे दीड वाटी पीठ, पाव चमचा मीठ, दोन चमचे साखर, दोन चिमूट हळद. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यामध्ये घालू एक लिंबाचा रस. त्याच वाटीनं एक वाटी पाणी घातले. ते आता आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊ. या पद्धतीने ते पीठ होईल. हे अगदी योग्य प्रमाण आहे. त्यामध्ये घालू दोन चमचे तेल. तेल घातल्याने तो मऊ होतो, खाताना घशात अडकत नाही. त्यामध्ये घालू पाऊण चमचा इनो. मिक्स करून घेऊ एकाच दिशेने. काही सेकंदातच पीठ एकदम हलका होतं, त्याचा कलरही बदलतो. कलर बदलला की लगेच डब्यामध्ये काढून घेऊ. ही प्रोसिजर जरा लवकरच करायची आहे. डब्बा थोडासा टॅप करून घेऊ. ढोकळ्याचं पाणी चांगलं उकळलेलं पाहिजे. त्यामध्ये ठेवून देऊ ढोकळा. ढोकळा चांगला शिजतोय तोपर्यंत घेऊया दोन चमचे साखर. त्यामध्ये अर्धा वाटी पाणी घालून साखर विरघळून घेऊयात. गॅस मध्यम ठेवलेला आहे ढोकळ्याचा. साधारण वीस मिनिटांनी बघूयात ढोकळा शिजलाय का.
छान शिजलाय. सुरी घालून बघूयात. सुरीला चिकटला नाही म्हणजे ढोकळा शिजलेला आहे. साखर पूर्ण विरघळली आहे. फोडणी करायला ठेवू. फोडणीसाठी कढईमध्ये तेल घालू. त्यामध्ये घालू मोहरी. मोहरी चांगली तेलात फुटली की घालू बारीक चिरलेली मिरची, कढीपत्ता. गॅस बंद करून टाकू. हिंग घालू चिमूटभर. तयार फोडणीमध्ये साखरेचं पाणी घालू. आवडत असेल तर फोडणीमध्ये तीळ घाला, नाही घातले तरी चालेल. ढोकळा काढून घेऊ. कट करून घेऊ ढोकळा. ढोकळा पूर्ण थंड होऊन द्यायचा आहे, तेव्हाच काढायचा आहे. योग्य प्रमाण घेतलं की ढोकळा छान फुलतो. जाळीदार ढोकळा तयार आहे. अतिशय मऊ लुसलुशीत झालेला आहे ढोकळा. सगळ्यात सोपी पद्धत. भरपूर जाळी पडलेली तुम्ही बघू शकता. त्यावर घालून घेऊ तयार फोडणी. साखरेचं पाणी घातल्यामुळे ढोकळा घशात अडकत नाही, त्याची चव ही छान लागते. अगदी नवीन करणाऱ्यांना सुद्धा हा ढोकळा जमेल. नक्की तुम्ही करून बघा. कोथिंबीर घालू. तयार आहे आपला कापसासारखा मऊ लुसलुशीत ढोकळा. कुठलीही पूर्वतयारी न करता छान तयार आहे आपला ढोकळा. तुम्ही बघू शकता. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.